गीताताई या शहरातील एक प्रसिद्ध व्यापारी मुकेशराव यांच्या पत्नी होत्या, ज्यांच्या शहरात अनेक प्रकारचे व्यवसाय होते आणि त्यांची शहरातील श्रीमंतांमध्ये गणना होत होती. गीताताई यांना 3 मुले होती. मोठा मुलगा दिनेश, त्यानंतर मुलगी राधा आणि नंतर धाकटा मुलगा विशाल. गीताताईंनी तिन्ही मुलांना शिकवण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. गीताताई यांनी सुरुवातीपासूनच मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिले आणि त्यांच्या तिन्ही मुलांना MBA केले होते. मुलीने एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी पत्करली, पण दोन्ही मुले वडिलांच्या व्यवसायात काम करत होती. गीताताई त्यांच्या पतीच्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय असल्यामुळे ते या कंपनीत रुजू झाल्या, पण त्या फारशा शिकलेल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या नवीन पद्धतींचा त्यांचा व्यवसाय अधिक उंचीवर नेऊन ठेवावा अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे गीताताई यांनी त्यांच्या तीनही मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिले होते. पण मुलीला एक ना एक दिवस तिच्या सासरी जावं लागेल, यामुळे त्यांना तिला त्यांच्या व्यवसायातून सामावून घेता आले नाही. पण त्यांनी तिला सर्व सक्षम नक्कीच केले होते. आता सगळी मुलं लग्नाच्या वयात आली होती. सर्वप्रथम गीताताईंनी आपल्या मुलीच्या लग्नाबद्दल विचार केला. गीताताई एक अतिशय हुशार स्त्री होती आणि स्वतःला खूप हुशार समजत होती. गीताताईंनी विचार केला की आपल्या मुलीचं लग्न अशा घरात करावे जिथे आपल्या मुलीला कोणतीही अडचण येणार नाही आणि ती राणी बनून तिचा उदरनिर्वाह करेल. माझ्या मुलीवर कोणत्याही प्रकारचे दडपण नसावे. म्हणूनच त्यांनी आपल्या मुलीच्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिले होते आणि तीसुद्धा एका बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत होती. सासू सासरे जावा एकत्र कुटुंबात राहिले तर नक्कीच घरात वाद होतात, हे गीताताईंना व्यवस्थितरित्या ठाऊक होतं. त्यामुळे माझ्या मुलीला या सर्व गोष्टींपासून लांब ठेवावं आणि माझी मुलगी अगदी सुखाचं आयुष्य जगावं असं त्यांची इच्छा होती. त्यांच्याकडे कसलीही पैशांची कमतरता नव्हती. त्यांची मुलगी एका बहुराष्ट्रीय कंपनीत एक HR विभागात काम करत होती. गीताताईंनी एक इंजिनियर मुलासोबत त्यांच्या मुलीचं लग्न ठरवलं. लग्नाच्या वेळेस त्यांनी त्यांच्या मुलीला चांगला हुंडाही दिला आणि आपली मुलगी व जावई चांगल्या शहरात राहतील या गोष्टीची खात्री करून घेतली. आई वडील, भाऊ बहीण यांच्याशी कोणताही संबंध राहणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. त्याचवेळी गीताताईंना हे स्थळ त्यांची मुलगी राधा हिच्यासाठी खूपच आवडलं होतं, कारण त्या मुलाला आई नव्हती. आपल्या मुलीला सासूचे टोमणे ऐकावे लागणार नाहीत या गोष्टीमुळे त्या खूपच खुश होत्या. खरं तर त्यांनी खूप पुढचा विचार करून मुलीचं लग्न लावून दिलं. राधा तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरात आरामात आयुष्य जगत होती. तिला तिच्या सासरचं काही देणं घेणं नव्हतं, कारण तिच्या सासरी सासू नव्हती. दोन दीर, सासरे आणि राधा राहत होते, ज्याचं तिला काही देणं घेणं नव्हतं.
जर तिला सासू असती तर कदाचित तिला सासरी राहावं लागलं असतं, पण ती त्या बाबतीत स्वतंत्र होती. आता गीताताई त्यांच्या मुलीबाबत खूप खुश होत्या. आता त्यांची मुलगी जेव्हाही सासरी जायची तेव्हा जणू पाहुणी म्हणूनच जायची आणि लगेचच माहेरी यायची. तिला तिच्या सासरी कधीच राहावं लागलं नाही आणि तिच्यावर सासरी राहण्यासाठी बंधनं आणणारं असं घरात कोणीच नव्हतं, कारण तिथे तिची सासू नव्हती. गीताताईंची अशीच इच्छा होती की आपल्या मुलीसाठी हेच योग्य आहे की आपल्या मुलीला कोणत्याही प्रकारचं बंधनं नसावीत आणि तिने स्वावलंबी व्हावं, जेणेकरून कोणतीही अडचण आली तरी समाजातील लोक तिच्यावर वर्चस्व गाजू शकणार नाहीत. आता गीताताईंनी त्यांचा मोठा मुलगा दिनेश याच्या लग्नाबद्दल विचार करू लागल्या त्या. आपल्या मुलीसारख्या सुशिक्षित आणि हुशार मुलीला आपण सून म्हणून आणली तर ती कधीच आपल्या प्रभावाखाली राहणार नाही असे त्यांना वाटले आणि त्यामुळेच गीताताईंनी असा विचार केला की त्या घरात जी कोणी सून म्हणून येईल तिला आयुष्यभर त्यांची आणि त्यांच्या मुलीची चांगली काळजी घ्यावी लागेल. तसंच सुनेने कधीही त्यांच्यासमोर तोंड उघडून उलट उत्तर देता कामा नये आणि तसं तिच्या माहेरचा दर्जा त्यांच्यापेक्षा खूपच खालचा असावा, कारण जर सुनेच्या माहेरचा घराचा दर्जा जर त्यांच्या बरोबरीचा असला तर ती कधीच त्यांच्या दबावाखाली राहणार नाही आणि त्यांचा प्रभाव संपुष्टात येईल. कुणास ठाऊक जर ती त्यांच्या मुलासह त्यांच्यापासून वेगळी होऊ शकेल. म्हणून खूप विचार करून गीताताईंनी असा निर्णय घेतला की त्यांच्यापेक्षा खूप कमी पैसे असणाऱ्या घरातील मुलीला सून म्हणून आणावं. तसंच त्यांना त्याप्रमाणे एक स्थळही भेटलं. त्यांना वाटलं की हीच योग्य संधी आहे आणि त्यांनी लगेचच आपल्या मुलाचं लग्न गरीब मुलीशी लावण्याचा निर्णय घेतला. त्या मुलीचं अजून ग्रॅज्युएशनचं शेवटचं वर्ष चालू होतं, पण इतक्या मोठ्या घराचं स्थळ आल्याने त्या मुलीच्या आईवडिलांनी विचार केला की आपल्या मुलीचं जणू भाग्यच म्हणावं. क्षणाचाही विचार न करता मुलीकडच्या लोकांनी या लग्नासाठी होकार कळवला आणि अशा प्रकारे कमी शिकलेल्या साध्या सरळ मुलीसोबत दिनेशचं लग्न झालं. तिचं नाव स्नेहा होतं. गीताताईंनी हे सर्व खूप विचार विनिमय करून ठरवलं होतं. आता त्या प्रत्येक गोष्टीवरून त्यांच्या सुनेला टोमणे मारायच्या आणि स्नेहा मात्र काहीही न बोलता सर्व गुपचूपपणे सहन करायची. ती तिच्या सासूला कधीच प्रत्युत्तर देत नसत, कारण ती खूप साधी आणि सरळ मुलगी होती. ती एका गरीब कुटुंबातील मुलगी. घरच्या परिस्थितीमुळे तिने जास्त शिक्षण घेतलं नव्हतं. गावातल्याच एका सरकारी शाळेत तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं, जिथे इंग्लिश हा विषय व्यवस्थित शिकवलाही गेला नव्हता. पण इथे सासरी मात्र गीताताईंची मुलगी जे एका कॉन्व्हेंट शाळेत शिकलेली, तसंच प्रत्येक 3 महिन्यानंतर माहेरी यायची. आई आणि मुलीने मिळून स्नेहाचं जगणं कठीण केलं होतं. गीताताई लहान सहान गोष्टींवरून स्नेहाला टोमणे मारायच्या आणि तिची नणंद राधा छोट्या छोट्या गोष्टींवरून स्नेहाची खिल्ली उडवायची. त्या दोघी स्वतःच्या हिशोबाने स्नेहाकडून काम करून घ्यायच्या आणि त्यांनी पूर्णपणे तिच्यावर दबाव आणला होता. राधा आल्यानंतर गीताताई आणि राधा दोघीही मिळून स्नेहाला खूप त्रास द्यायच्या. कधीकधी स्नेहाला तिच्या कमी शिक्षणावरून खिल्ली उडवायची, तर तिला कधी इंग्रजी येत नाही या गोष्टींवरून तिला टोमणे मारले जायचे. स्नेहाला त्या घरात स्वतःचे असे कसलेही अस्तित्वच नव्हतं. स्नेहाचा नवरा दिनेश याला हे सर्व आवडले नाही, पण जेव्हा तो काही बोलला तेव्हा आई गीताताई, बहीण राधा, भाऊ विशाल आणि वडील मुकेशराव सर्वजण थेट दिनेशला म्हणायचे की जेव्हापासून तुझं लग्न झालं आहे तेव्हापासून तू जोरूचा गुलाम झाला आहेस. गीताताईंनी सर्व पावले विचारपूर्वक उचललेली होती. त्यांनी आपल्या मुलीला इतके सक्षम बनवले होते की ती कधीही कोणावरही अवलंबून राहणार नाही आणि ती कधीही इतर लोकांवर अवलंबून राहू नये म्हणून त्यांनी तिचे विचारपूर्वक लग्न केले होते. तसंच त्यांनी मुलीवर कसल्याही प्रकारचा छळ होऊ नये यामुळे भरपूर हुंडा देखील दिला होता. तसंच त्यांनी त्यांच्या घरात अशी सून आणली होती जिच्यावर ते आयुष्यभर हुकूम गाजवू शकतील आणि त्यांची मुलगीसुद्धा त्यांच्या सुनेचा छळ करू शकेल. अधूनमधून त्यांचा लहान मुलगासुद्धा त्याच्या वहिनीला म्हणजेच स्नेहाला काही ना काही गोष्टींवरून टोमणे मारायचा. त्याच्या नजरेतसुद्धा वहिनींची किंमत शून्य होती. पण दिनेशची ती अर्धांगिनी होती. तो जेव्हाही बायकोची बाजू घ्यायला जायचा तेव्हा घरात खूप भांडणं व्हायची आणि स्नेहाचे आई-वडील इतके श्रीमंत नव्हते की तिच्या सासरच्यांवर दबाव आणू शकतील. स्नेहाच्या सासऱ्यांसमोर त्यांची परिस्थिती खूपच बिकट होती, त्यामुळे ते खूप लाचार होते आणि स्नेहाने सुद्धा त्यांना मनाई केली होती, कारण तिला माहीत होते की जर माहेरचे मध्ये आले तर त्यांनाच त्रास होईल, तर मनस्ताप होईल. त्यामुळे तिने त्यांना गप्प राहण्यास सांगितले, कारण तिला तिच्या नवऱ्यावर खूप विश्वास होता. तसंच दिनेशसुद्धा स्नेहावर खूप प्रेम करायचा आणि ती विचार करायची की चला, जर माझ्यासोबत कोणीही नसलं तरी निदान माझा नवरा तरी माझ्यासोबत आहे. आणि त्यामुळेच तिचे आईवडीलसुद्धा खूप समाधानी होते. आणि तसंच त्यांना ठाऊक होतं की आपली मुलगी खूप काळजीत जरी असली तरी तिचा नवरा प्रत्येक पावलावर तिची साथ देईल आणि काही दिवसातच तिच्या सर्व अडचणी दूर होतील याच्यावर त्यांचा विश्वास होता. सर्व काही असेच चालू होते. आणि आता गीताताई धाकटा मुलगा विशालच्या लग्नाबद्दल चर्चा करू लागल्या आणि त्या पुन्हा एकदा आपल्या मनाचे आणि विचारांचे घोडे पळवू लागल्या. त्यांना त्यांची दुसरी सूनही तशाच पद्धतीने आणायची होती जेणेकरून तीही त्यांच्या नियंत्रणात राहील. आणि ज्याप्रमाणे त्यांनी स्नेहाला बंदपत्रीत कामगार म्हणून ठेवले होते त्याचप्रमाणे ते आपल्या धाकट्या सुनेलाही ठेवतील. एक बंद मजूर म्हणून सून आपल्या घरात आणली तर त्या आणि त्यांची मुलगी संपूर्ण घरावर नियंत्रण ठेवू शकतील. त्यांचंच प्रत्येक ठिकाणी वर्चस्व राहील.
मुलीची तीच इच्छा होती की ती जेव्हा जेव्हा ती तिच्या आई-वडिलांच्या घरी जाईल तेव्हा तिच्या दोन्ही बहिणी तिच्या सेवेत हजर होतील आणि त्या तिच्यापेक्षा कमी शिकलेल्या असल्या पाहिजेत, म्हणजे प्रत्येक गोष्टी ती त्यांच्यावर टोमणे मारू शकेल आणि खिल्ली उडवू शकेल. पण विशाल इतक्या दिवसापासून सर्व काही पाहून आपली आई आणि बहिणीच्या मनातील गोष्टी त्याने व्यवस्थितपणे समजून घेतल्या होत्या, कारण तो सुद्धा अधूनमधून स्नेहावर खिल्ली उडवायचा. त्याला त्याच्या भावाच्या दुःखाचा अंदाजा होता, त्यामुळे त्याने विचार केला की मी हा खेळ माझ्यावर होऊ देणार नाही आणि माझ्या बायकोवर तर नाहीच नाही. कारण मोठ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस या सर्व गोष्टींचा अंदाज नव्हता की त्याची आई कमी शिकलेल्या आणि त्यांच्यापेक्षा पैशांनी कमी असलेल्या मुलींना सून म्हणून का आणत आहे ते. आता मला सर्व काही कळालं आहे, त्यामुळेच मी माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. त्याच्या बोलण्याने विशालला भुरळ पडली होती. गीताताई यांना विशालसाठी कोणतीही मुलगी आवडायची, तेव्हा विशाल कधी तिच्या अभ्यासाच्या मुद्द्यावर तर कधी तिच्या कौटुंबिक स्थितीच्या मुद्द्यावरून तिच्याशी लग्न करण्यास नकार देत असायचा. विशालचं असं म्हणणं होतं की मी माझ्या बरोबरीच्या कुटुंबातच लग्न करेन, श्रीमंत घरातलीच मुलगी सून म्हणून घरात आणायची आणि मी सुशिक्षित असल्यामुळे मला माझ्यासारखी शिकलेली मुलगी हवी आहे. गीताताईंनी यावरून त्याला खूप समजावलं, ओरडलं त्याच्यावर, पण विशाल मात्र त्याच्या निर्णयांवर ठाम होता, कारण त्याला चांगलं ठाऊक होतं की जर त्याने त्या आईच्या गोष्टींना विरोध केला तरच तो जीवनभर सुखी राहील आणि जर गुपचूपपणे आईच्या गोष्टी ऐकून लग्न केलं तर त्याचं जीवनसुद्धा त्याच्या दादासारखं आणि बहिणीसारखं उद्ध्वस्त होऊन जाईल आणि त्याच्यासोबत असं होऊ नये म्हणून तो त्याच्या आईला कायमच विरोध करत राहिला की तो त्याच मुलीसोबत लग्न करेल ज्या मुलीला तो स्वतः पसंत करेल, ना की आई. त्याला त्याच्या आईची आणि बहिणीची पसंत मान्यच नव्हती. मुलाच्या अशा वागण्यामुळे गीताताईंना विशालसमोर वाकावं लागलं आणि मग विशालने एका चांगल्या कुटुंबातील मुलगी पसंत केली जी पैशांच्या बाबतीत त्यांच्या बरोबरीनेच होती. त्याने त्याच्या बरोबरीने असणाऱ्या रम्यासोबत लग्न केले. रम्याने सुद्धा कॉन्व्हेंट शाळेतच तिचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. चांगली शिकलेली होती ती. तसं तिने MBAची पदवी प्राप्त केलेली होती. लग्न झाल्यानंतर जेव्हा ती तिच्या सासरी आली तेव्हा गीताताईंनी आणि राधाने त्यांचा थोडासा रंग दाखवला, तेव्हा तिने अगदी व्यवस्थितपणे वेळोवेळी त्यांना योग्य अशी उत्तरं दिली, कारण ती शिकलेली होती. तसं तिचं माहेरचं कुटुंब श्रीमंत होतं. तिने येताना खूप हुंडाई देखील आणलेला होता. मग ती कुणाचाही अत्याचार आणि दबाव का सहन करणार? वरून तिने MBA पूर्ण केलेलं होतं.
वयाने ती तिच्या जावेपेक्षा म्हणजे स्नेहापेक्षा मोठी होती. स्नेहा तर खूप कमी वयात या घरात सून म्हणून आली होती. त्यावेळेस तिचं ग्रॅज्युएशन देखील पूर्ण झालं नव्हतं. त्यामुळे रम्या तिच्यापेक्षा खूप समजूतदार होती. त्यामुळे स्नेहाने आता गप्प राहणे यातच योग्य समजले. काही दिवसातच रम्या त्यांच्या कौटुंबिक व्यवसायात सामील झाली. ती म्हणाली की मी एवढा अभ्यास घरी राहून चुलीसमोर बसून स्वयंपाक करण्यासाठी नाही केलेला. एकतर मी कौटुंबिक व्यवसायात सामील होईल किंवा मी कुठेतरी नोकरी करेल, बाहेर जाऊन जॉब करेल. जे तुम्हाला योग्य वाटेल तसं मी करेल, पण मी घरी राहणार नाही. रम्याच्या समोर सर्वजण मजबूर होतात आणि मग रम्या कौटुंबिक व्यवसायात सामील झाली. पण स्नेहाचं मात्र आयुष्य तसंच जात होतं जसं ती आधी जगायची. तिच्या जीवनात कसलाच बदल झाला नव्हता. आता रम्यासुद्धा तिची चेष्टा करणाऱ्यांमध्ये सामील झाली होती. दिनेशला चांगलेच समजले होते की त्याची बायको म्हणजे घरातील मोलकरीण जशी झाली आहे, जी सर्वांची काळजी घेते आणि प्रत्येकाच्या सेवेत लगेच हजर राहते. आणि इतकं सगळं करूनही तिचा कोणीही आदर करत नव्हतं, कारण ती कमी शिकलेली होती. आणि तिची माहेरची परिस्थिती बिकट होती, गरीब होती आणि तसेच तिने इतका हुंडाही आणला नव्हता. पण कितीही झालं तरी ती दिनेशची पत्नी होती. दिनेशला नेहमी हेच वाटायचे की स्नेहाला त्यांच्या त्यांच्या घरी रम्या इतका आदर आणि सन्मान मिळावा. स्नेहा मोठी सून असूनही तिच्याशी कोणीही व्यवस्थित बोलत नव्हतं. ती कधीही काहीही बोलत नसे, कारण ती खूप साध्या स्वभावाची होती, गरीब घरातली मुलगी होती. आता स्नेहाला या सर्व गोष्टींचा त्रास होत आहे हे दिनेशला स्पष्टपणे दिसत होतं. पण ती इतकी साधी होती की ती त्यांच्याशी भांडू शकत नाही हे त्याला कळत होतं. त्यांच्या लग्नाला 2 वर्ष झाली. दिनेशने विचार केला की जर परिस्थिती अशीच राहिली तर उद्या मला मुलं झाल्यावर ती कधीच त्यांच्या आईचा आदर करणार नाहीत, आदर सन्मान देणार नाहीत. कारण या घरात स्नेहाचा आदर कोणीच करत नव्हतं. या घरची मोठी सून असताना तिला नोकराचा दर्जा दिला गेला होता. दिनेशला आता हे सर्व सहन होत नव्हतं, कारण त्याची बायको सोडून घरात सगळ्यांनाच एक दर्जा आणि मान सन्मान आणि आदर होता. आणि हे सर्व गीताताईंच्या चातुर्याचं फळ होते, ज्यात दिनेश आणि स्नेहा अडकले होते. पण त्यांचा धाकटा मुलगा विशाल याने अतिशय हुशारीने या संकटातून सुटका करून घेतली होती आणि आता तो आणि त्याची पत्नीही स्नेहाला आपला नोकरच मानत होते. दिनेशने आता निर्णय घेतला होता आणि मग तो स्नेहाला म्हणाला, स्नेहा, आता तुलाच विचार करून बोलावं लागेल, नाहीतर तुझी परिस्थिती कायमच अशीच राहील. त्यावर स्नेहा म्हणाली, पण मी काय करू? मी फारशी शिकलेली नाही आहे. माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी काही दिवस माझ्या आईवडिलांच्या घरी राहिली असती, पण ते इतके सक्षम नाहीत. माझे आईवडील फार गरीब आहेत आणि तसे मला माहेरी राहण्यासाठी सासरचं कुणीही परवानगी देखील देणार नाही, कारण त्यांच्या स्थितीवर परिणाम होईल आणि मी माझ्या सासरच्या घरी माझं शिक्षण चालू ठेवू शकत नाही. मग मी काय करू? मला आता काही समजत नाही आणि हो, आता मला घरातील लोकांचे टोमणे आणि इतर सर्व गोष्टी सहन देखील होत नाहीत. मी सुरुवातीपासून सरकारी शाळेत शिकली आहे, त्यामुळे मला तुमच्यासारखं इंग्रजी बोलता येत नाही. त्यामुळे सर्वजण माझी चेष्टा करतात, मस्करी करतात. त्यावर दिनेश म्हणाला, हरकत नाही, मला इंग्रजी बोलता येत नाही हा विनोद करण्याचा विषय नाही आहे. आपण भारतात राहतो, तुला हिंदी बोलता येतं ना, मग बस झालं. आणि हो, तुला स्वतःला सक्षम बनवावं लागेल. स्नेहा म्हणाली, मी काय करू? तेव्हा दिनेश म्हणाला, तू इतका चांगला स्वयंपाक बनवतेस, वेगवेगळे पदार्थ बनवतेस, तसेच तुझ्या हाताला एक वेगळी चव आहे. मग तू तुझ्या कलागुणांना वाव का देत नाहीस? तू तुझा व्यवसाय का करत नाही? मग दिनेशच्या गोष्टी ऐकून स्नेहा म्हणाली, हे कसं शक्य आहे? दिनेश म्हणाला, तू तुझं स्वतःचं रेस्टॉरंट उघड, स्वतःचं आपण रेस्टॉरंट उघडू. स्नेहा म्हणाली, पण दिनेश, हे सगळं कसं होणार? तेव्हा दिनेश म्हणाला, तू माझी बायको आहेस ना, मी सर्व तयारी करून देईन तुला. मी इतके दिवस या घराच्या व्यवसायात गुंतलो आहे, त्यामुळे माझ्याकडे चांगली रक्कमही जमा झाली आहे आणि तसे आपल्याकडे स्थावर मालमत्तेची कोणतीही कमतरता नाही आहे. तू तुझं रेस्टॉरंट कुठेही उघडू शकतेस. मी चांगल्या लोकेशनचाही विचार केला आहे. आपले एक खूप मोठे दुकान आहे जे बरेच दिवसापासून रिकामं पडून आहे. आपण त्याचं रेस्टॉरंटमध्ये रूपांतर करून घेऊया. देवाच्या कृपेने आपल्याकडे पैशांची कमतरता नाही आहे. आता आपल्याला आपली क्षमता दाखवायची आहे, तुझी क्षमता दाखवायची आहे आणि सर्व काही तुझ्याच देखरेखीखाली होईल. सुरुवातीला घरात प्रचंड गोंधळ झाला, कारण स्नेहाने जर हे सर्व केलं तर घर कोण सांभाळणार असा प्रश्न घरातल्यांना पडला. त्यावर दिनेश म्हणाला, आई, स्नेहा ही घराची मोलकरीण नाही आहे जी घर सांभाळण्यासाठी स्वतःला उद्ध्वस्त करेल. ती धाकटी सून रम्या जेव्हा कौटुंबिक व्यवसायात सहभागी होऊ शकते, जेव्हा तुझी मुलगी तिची नोकरी करू शकते, मग स्नेहाला सुद्धा पूर्ण हक्क आहे. आणि कारण ती या घराची मोठी सून आहे. जेव्हा लहान सून आपल्या आयुष्याचे निर्णय घेऊ शकते तेव्हा मोठ्या सुनेला सुद्धा पूर्ण अधिकार असला पाहिजे. इतके दिवस आम्ही याबद्दल विचार केला नाही, ही आमची चूक होती. पण आता आम्ही सुद्धा काहीतरी करण्याचा विचार केला आहे. आता आम्हाला आमच्या आयुष्यात जे काही करायचं राहून गेलं ते आता करायचं आहे आणि ते आम्ही करूनच राहू.
यावर गीताताई, रम्या, राधा आणि विशाल यांनी आपला अभद्रपणा दाखवण्यास सुरुवात केली आणि म्हणाले, तुझी अशिक्षित पत्नी कौटुंबिक व्यवसायात सहभागी होण्याच्या लायकीची देखील नाही आहे, तर यात आमची काय चूक आहे? दिनेश म्हणाला, प्रत्येकजण कुटुंबाच्या व्यवसायात सामील असणे हे गरजेचं नाही. कुणीही स्वतःचा व्यवसाय स्वतः व्यवसायात गुंतवून स्वतःचा व्यवसाय तयार करू शकतो आणि मी प्रत्येक पायरीवर स्नेहाच्या पाठीशी उभा आहे आणि आता मी कोणाचं काहीही ऐकणार नाही. स्नेहा स्वतःचं रेस्टॉरंट उघडणार म्हणजे उघडणार आणि आपलं घर सांभाळण्यासाठी आपण आणखी काही नोकर ठेवूया घरी. माझी बायको काही या घरची नोकर नाही आहे, ती घरची नोकर नसून घरची मोठी सून आहे. यावर गीताताई भांडू लागल्या आणि म्हणाल्या, तू तर जोरूचा गुलाम झाला आहेस. पण यावेळी दिनेश पूर्ण मूडमध्ये होता आणि म्हणाला, तुझा जावई जोरूचा गुलाम नाही का? तो तुझा धाकटा मुलगा जोरूचा गुलाम नाही का? किंवा बाबा जोरूचे गुलाम नाहीत का? जर मी जोरूचा गुलाम झालो तर तुम्हाला काय त्रास आहे? गीताताई म्हणाल्या, वा, आता तू तुझं तोंड चालू लागलायस. ते अजून काही बोलणार बोलणार होते तितक्यातच स्नेहाने त्यांना अडवलं आणि यावेळी तिला उत्तर देणे योग्य वाटले, कारण दिनेशने तिला आधीच सांगितलं होतं की तुझ्या हक्कासाठी तुला बोलावंच लागेल, तेव्हाच तुला मान सन्मान मिळेल. स्नेहा म्हणाली. त्यावेळी स्नेहा म्हणाली, तुमचा धाकटा मुलगा आणि मुलगी तुमच्यासमोर एवढं का बोलतात? मग दिनेश तुमचा मोठा मुलगा आहे, तो बोलणार नाही का? आणि मी गेल्या अनेक वर्षांपासून या घरची मोठी सून आहे आणि माझ्यापेक्षा लहान असणाऱ्या लोकांच्या अनेक गोष्टी मी सहन करत आले आहे, पण आता यापुढे मी असं होऊ देणार नाही. गीताताई, राधा आणि रम्या टिंगल करत म्हणाले, तू भिकाऱ्याच्या घरातून आली आहेस, गरीब घराण्यातून आली आहेस, म्हणून तुला पैसे उडवण्याचा छंद पूर्ण करायचा आहे तर तो तू पूर्ण करून घे, पण अशिक्षित मूर्ख मुलगी एक रेस्टॉरंट उघडेल आणि ते व्यवस्थितरित्या चालवेल हे असं होणं शक्यच नाही आहे. पण हो, तुला माहीत आहे की तुझ्या सासरचे काही पैसे नक्कीच या व्यवसायात बुडून जातील, पण आम्हाला काही फरक पडणार नाही, कारण आमच्याकडे इतका पैसा आहे की आम्ही हा लहान तोटा सहन करू शकतो. हे ऐकून स्नेहाला खूप राग आला आणि ती म्हणाली, रेस्टॉरंट चालवण्यासाठी मी कोणाचेही पैसे घेतलेले नाही आहेत. मी माझ्या पतीच्या कमाईतून पैसे घेत आहे. माझे पतीसुद्धा कौटुंबिक व्यवसायात काम करतात, त्यामुळे त्यांनी कष्ट करून हा पैसा मिळवला आहे, ज्यावर माझाही समान अधिकार आहे. आता सर्वांना समजले होते की स्नेहा आणि दिनेश दोघेही आता एक झाले आहेत आणि त्यांनी सडेतोड उत्तरं द्यायला सुरुवात केली आहे आणि आता आपला उद्धटपणा त्यांना सहन होणार नाही. नंतर काही दिवसानंतर स्नेहाने तिचे स्वतःचे रेस्टॉरंट उघडले, ज्यात ती राज्यातील आपल्या राज्यातील सर्व पारंपरिक पदार्थ बनवू लागली. तसं तिने तिचं रेस्टॉरंटसुद्धा वेगवेगळ्या राज्यातील स्पेशल मेनूने सजवलं होतं, ज्याची देखभाल स्नेहा स्वतः करत होती आणि तिने मदतीसाठी अनेक कर्मचारी नियुक्त केले होते. दिनेशही वेळोवेळी येऊन स्नेहाला मदत करत होता. स्नेहा हे सर्व करू शकणार नाही अशी सर्वांना पूर्ण आशा होती, पण स्नेहाने रात्रंदिवस काम केले आणि वर्षभरातच तिने आपले रेस्टॉरंट शहरातील एका नावाजलेल्या रेस्टॉरंटात रूपांतर केले आणि हळूहळू तिने संपूर्ण शहरात प्रसिद्धी मिळवली. बाहेरून येणाऱ्या लोकांना स्नेहाच्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आवडत असे, कारण तिथे घरगुती पद्धतीचं जेवण मिळायचं आणि सर्व प्रकारचे पारंपरिक पदार्थ तिथे उपलब्ध होते. स्नेहाची जाऊ रम्या, नणंद राधा आणि गीता आणि सासू गीताताई यांना स्नेहाचे यश पाहून त्यांची तोंड उघडीचे उघडी राहिली. रम्या सासऱ्यांच्या व्यवसायात गुंतलेली होती, पण स्नेहाने मात्र स्वतःच्या मेहनतीने व्यवसाय उभारला होता. राधाही नोकरी करत होती, पण स्नेहाचा एका महिन्याचा नफा राधाच्या एक वर्षाच्या कमाई एवढा होता. आता स्नेहा राधा आणि रम्या यांच्यापेक्षा ती खूप पुढे गेली होती. स्नेहाचे सासरे स्नेहाचे यश पाहून म्हणाले की आपली शहरातील प्रसिद्ध व्यावसायिकांमध्ये आधीपासूनच गणना होतीच, पण आता माझ्या मोठ्या सुनेमुळे आपण देखील रेस्टॉरंट व्यवसायात सामील झालो आहोत आणि शहरात आपण म्हणजेच स्नेहा खूप प्रसिद्ध झालो आहोत. स्नेहामुळे खूपच प्रसिद्ध झालो आहोत आणि हे सर्व काही फक्त आणि फक्त स्नेहाच्या मेहनतीमुळेच शक्य झालं आहे. तसेच रम्याने त्यांच्या कौटुंबिक प्रस्थापित व्यवसायात हात आजमावला होता, पण स्नेहाने मात्र रेस्टॉरंटचा नवा व्यवसाय सुरू केला होता, जो आपल्या कुटुंबातील कुणीही केला नव्हता आणि त्यात ती यशस्वी झाली. हा व्यवसाय आपण इतर शहरामध्ये उघडू आणि इतके दिवस काम करताना स्नेहाही खूप हुशार झाली आहे. हे ऐकून रम्या आणि राधा खूप जळू लागल्या. गीताताई आणि विशाल यांची मान खाली गेली. आता स्नेहा पूर्वीसारखी स्नेहा राहिली नव्हती आणि आता तिला काही बोलण्यापूर्वी इतरांना 100 वेळा विचार करावा लागत होता. आणि गीताताई, राधा, विशाल आणि रम्या यांना चांगले समजले होते की स्नेहा त्यांच्यापेक्षा खूप पुढे निघून गेली आहे. आपण तिच्यापुढे खूपच लहान आहोत आणि आता तिला टोमणे मारायची हिंमत कोणाचीही नव्हती. पण हे सर्व तेव्हाच घडू शकले होते जेव्हा स्नेहा आणि दिनेश यांनी स्वतःसाठी एक पुढचं पाऊल टाकलं होतं. अन्यथा त्यांनी असा विचार केला नसता तर ते आयुष्यभर या सापळ्यात अडकले असते ज्यामध्ये ते पूर्वी अडकून होते. आता स्नेहा आणि दिनेशने आपल्या कुटुंबाला पुढे नेण्याचा निर्णय घेतला होता, कारण आता दिनेशला चांगलेच माहीत होते की आपली मुलं आपल्या आईचा पूर्ण आदर मान सन्मान करतील आणि आता स्नेहाचा घरातही आदर केला जाईल, तसंच तिला मान सन्मानही मिळेल.
कारण आता ती शहरातील मोठी उद्योजिका झाली होती. स्वतःच्या हिमतीने आणि नवऱ्याच्या साथीने ती खूप पुढे निघून गेली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.